नयन फाउंडेशन महाराष्ट्रातील पहिलं दृष्टीहीन गोविंदा पथक हे आम्ही दोन हजार चौदा साली सुरू केलं. दोन हजार चौदा साली दृष्टीहीन मुलांची हंडी सुरू केली. पहिल्या वर्षी आमच्याकडे जवळपास चव्वेचाळीस मुलं होती आणि आम्ही पहिल्याच वर्षी चार थराची हंडी लावली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस साली आमचे पाच थर लागले होते अविनाश जाधवांच्या इथे आणि सतरा साली मुलींचंसुद्धा आम्ही पथक सुरू केलं आणि जवळ जवळपास पंधरा ते वीस मुली त्याच्यात असतात. चॅलेंज म्हटलं तर प्रत्येक वेळेला मुलं चेंज होत राहतात, कारण काही नोकरीला लागलेले असतात किंवा असं काही, तर प्रत्येक वर्षी आपल्याला नवीन मुलांना ट्रेन करावं लागतं आणि ट्रेनिंग करता करता म्हणजे ट्रेनिंग त्यांना द्यायला खूप वेळ खर्चिक होतो, कारण दरवर्षी नवीन मुलं असल्यामुळे. आणि आपल्या पथकातील जी मुलं आहेत ते खूप लांबून लांबून येतात, म्हणजे जसं वांगणी झालं, बदलापूर किंवा विरार अशा ठिकाणावरून येतात. बाकी दृष्टीहीन मुलांना पण वाटत होतं की आपण एक पथक आपलंसुद्धा असायला हवं, कारण आम्ही नेहमी बातम्यांमध्ये ऐकायचो की या विशिष्ट संघाने एवढे थर लावले किंवा तेवढे थर लावले, तर मग लोकांमध्ये पण दृष्टीहीन मुलांमध्ये पण एक विचार होताच आधीपासूनच की आपलं एखादं पथक असायला हवं. तर या गोष्टी दोन हजार तेरानंतर मग जुळत गेल्या. आत्तापर्यंत मुंबई, ठाणे, अलिबाग आणि नाशिक या चार जिल्ह्यांमध्ये मध्ये आपण गेलेलो आहोत. दरवर्षी पंधरा ते अठरा ठिकाणी आपण थर लावतो आणि विशेष म्हणजे आपली मुलं कुठेही कोसळत नाहीत. प्रॅक्टिसमध्ये एवढे डिफिकल्टी नसतात, कारण आपले मुलं योगा किंवा मलखांब याच्यामध्ये ऑलरेडी ट्रेंड आहेत, तर मग त्यांना ज्या गोष्टी आपण सांगतो ते नीट ऐकून ते समजून घेतात.
मी पहिले तर टॉपर म्हणून जायचो दोन हजार चौदामध्ये, चौदा पंधरा सोळामध्ये. नंतर मी दुसऱ्या तिसऱ्याच्या आसपास थरामध्ये गेलो शिडीला. फिफ्टी फाय ते सिक्स्टी वेट आरामात घेऊ शकतो मी, कारण मी मलखांब स्वतः करतो, पोल मलखांब, रोप मलखांब. त्याच्यामुळे मला तर काही एवढं वाटत नाही. एक्सरसाइज माझी चालूच असते रोज सकाळी शिवाजी पार्कला जाऊन. त्यामुळे एक्सरसाइज चालू असल्यामुळे इथे पण थरामध्ये येऊन पण एक्सरसाइज करणं आणि हे सगळे चॅलेंजिंग काय वाटत नाही एवढं. काही यातले पण मित्र आहेत ते स्वतः मलखांब प्ले प्लेयर आहेत किंवा इतर स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना माहिती आहे की एक्सरसाइज आपण कशी करतो, एक्सरसाइज काय काय केली पाहिजे, कोणत्या वेळेला कशी एक्सरसाइज किंवा कोणत्या स्पोर्ट्सला आपण जातो तेव्हा काय आपल्या स्ट्रेचिंग आली पाहिजे बॉडीला.
आता माझं हे आठवं वर्ष आहे. गेल्या आठ वर्षामध्ये खूप साऱ्या गोष्टी बघितल्या, पाहिल्या, खूप मजा आली. आणि मी पहिल्यांदा इथे जेव्हा आलो तेव्हा मी ॲज अ टॉपर म्हणून इकडे आलो होतो. पहिल्यांदा पहिल्या वर्षी मी टॉपर होतो. त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या ठिकाणी उभं राहण्याची संधी मिळाली. आणि आमच्यामध्ये असं एक हे नाही आहे की या व्यक्तीने याच ठिकाणी राहिलं पाहिजे. प्रत्येकाला एक असं सांगितलं जातं की प्रत्येक ठिकाणी तो व्यक्ती उभा राहण्याची त्याची क्षमता असली पाहिजे, म्हणजे तो थरामध्ये असो किंवा शिडीला असो किंवा अजून कुठे असो. मी शिडीमध्ये देखील उभा राहिलो. या पथकामध्ये जे कोणी दृष्टीहीन govinda आहेत ते आल्यानंतर त्यांना एक स्फूर्ती मिळते आणि अशा प्रकारचे साहसी खेळ खेळण्याची एक प्रेरणा मिळते. त्यामुळे स्वतःचा आत्मविश्वास देखील द्विगुणित होत असतो. तर मजा येते हे सगळं करून. आणि दोन हजार एकोणीसला आम्ही पहिल्यांदा पाच थर लावले होते मनसेच्या दहीहंडीमध्ये, म्हणजे ठाण्याला. त्यावेळी मी थर्डला होतो, म्हणजे तिसऱ्या शिडीवर, आणि ती माझ्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट होती. आम्ही साधारण एक दीड महिना आधी चालू करतो सराव, पण इकडे येणारे खूप सारे मुलं कोणत्या ना कोणत्या ॲक्टिव्हिटीज करत राहतात, म्हणजे मलखांब असेल किंवा योगा असेल, आणि या सगळ्यामध्ये मेडिटेशन खूप महत्त्वाचं असतं.